नमस्कार, औरंगाबाद न्यूज जालनामध्ये आपले स्वागत आहे. तर सर मला सांगा, आपली काय समस्या आहे आणि कशासाठी आपण ही बस अडविलेली आहे?
मागील सहा महिन्यापासून आम्ही या गावी स्टॉप मिळावा म्हणून मागणी केलेली आहे. आमच्या इथे बस स्टँड आहे आणि हे आमचं गाव जे आहे हे सात आठ खेड्याला कनेक्टेड आहे. आमचं आठवडी बाजाराचं गाव आहे, त्यामुळं आम्ही इथं स्टॉप मिळावा म्हणून मागणी केलेली आहे. आमच्या मागणीला शासनानं दहा आठ दोन हजार चोवीस म्हणजे दोन महिन्यापूर्वी आम्हाला इथं स्टॉप मंजूर करून दिला आणि त्यांनी तसं पत्र प्रत्येक विभागाला पाठवलं. जालना विभागानं ते मंजूर केला स्टॉप आणि सगळ्या विभागाला पत्र पाठवलेलं आहे. परंतु तरीही असं असतानाही आजपर्यंत या बऱ्याचशा बस ड्रायव्हर आणि कंडक्टर त्यांची आरेरावी आणि उद्धटपणा यामुळे या बसच थांबवत नाहीत. आज अक्षरशः आमचे काही प्रवासी त्यांना सिंदखेड राजाला जायचं, जालन्याला जायचं, तर त्यांना बस थांबतच नाही तिथं. मग आम्ही या बसवाल्याला थांबवलं इथं, ही गंगापूर यवतमाळ बस ही ती, तर ह्या बसचे कंडक्टर आणि ड्रायव्हर खाली येऊन आम्हाला अतिशय उद्धटपणे बोलून अक्षरशः ही बस कुठली आहे, तुम्हाला समजतं का, अक्कल आहे का, ह्या भाषेत आमच्यासाठी आरेरावी करायला लागली.
साईट मार कुठं
आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की शासनानं स्टॉप मंजूर केलेला आहे, तुम्ही आमचे प्रवासी घेऊन जा, त्यांची सोय करा. परंतु यांची इतकी उद्धट भाषा आणि अतिशय त्यांचं गलिच्छ वागणूक आमच्या प्रवाशांना, प्रत्येक महिला प्रवाशांना सुद्धा तेच अनुभव आहे.
तर
त्यामुळं आम्ही काय केलं आज की आता हे आज आम्ही कुठलंही निवेदन न देता, कुठलीही सूचना न देता, पूर्वसूचना न देता आज या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. आम्ही हे बघा तुम्ही आमच्याकडं हे जवळपास पंधरा ते वीस निवेदन आहेत आमचे, ते निवेदन हे मंजूर केलेले आहे, याच्यात आदेश आहेत. आणि ज्या ज्या बस थांबत नाहीत विभाग प्रमुखाच्या आदेशानुसार आम्ही काय केलं की ज्या बस थांबत नाहीत त्याची माहिती आम्ही त्यांना कळवली की ह्या बस थांबत नाहीत म्हणून इथं ते म्हणे आम्ही त्याच्यावर कारवाई करू. त्यांनीही कुठलीही कारवाई केलेली नाही आणि कारवाई न केल्यामुळे ह्या यांचा मुजोरपणा अतिशय वाढलेला आहे आणि बस थांबत नाहीत म्हणून आज आम्ही या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे.
तर काय नाव सर आपलं?
माझं नाव अनिल सदाशिव सरकटी, मी या गावचा प्रभारी सरपंच आहे.
तर सरपंचाची अशी मागणी आहे की इथं बस थांबत नाहीये, बस थांबा देण्यात आलेला आहे तरी इथं बस थांबत नाहीये. तर मला सांगा, आपण कुठले आहात?
नावा
नाव्याचे आहात. तर आपली काय मागणी आहे इथं?
सर, माझ्यासारख्या अपंगाला या बसवाल्याने दोन वेळा अर्थ हॉस्पिटल बस उतरून दिलं. तुमचं नाव स्टॉपच नाही म्हणतात. हां, तर आम्ही सरपंचाला वारंवार सांगितलं, ताजी आम्हाला उतरून द्यायला गेला, आम्हाला असं असं झालं म्हणून आमच्या संग ही घटना होती.
तर
आजही मला इकडं जायचं सिंदखेड राजाला.
तर बस क्रमांक माहिती आहे का तुम्हाला, कोणत्या बसनं आपल्याला उतरून दिलेलं आहे?
नाही सर, कारण की रात्रीचा वेळ जाता आठ साडेआठचा, त्यांनी उत उतरा म्हणले, मी उतरून गेलो.
काय नाव आपलं?
राजू नारायण क्षीरसागर.
तर यांची राजू नारायण क्षीरसागर यांची सुद्धा अशी मागणी आहे की इथं बस थांबविण्यात यावी. बसचा थांबा दिलेला आहे, विविध आम्ही निवेदनं दिलेले आहेत, परंतु काहीच कारवाई होत नसल्यामुळे यांना यांनी यांना कोणत्याही पूर्वसूचना न देता यांनी हे आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. जोवर यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन करण्यात येणार आहे. इथं गावकरी, समस्त गावकरी आंदोलन करीत आहेत. तर जिल्हा प्रतिनिधी देवचंद सावरेसह औरंगाबाद न्यूज. संतप्त गावकऱ्याच्या वतीने बस थांबविण्यात आली होती. तर आज आपल्या समोर जालनाचे मुख्य आगार प्रमुख आलेले आहेत. तर सर मला सांगा, काय झालं नेमकं प्रकार, बस थांबली होती?
अ, हे वाशिम ते जालना रोडवर एक नावा स्टॉप आहे. अ, गावकऱ्यांची मागणी होती की तिथे एस टी महामंडळाचा रितसर स्टॉप देण्यात यावा. त्या अनुषंगाने अ, रापा जालना आगाराच्या अंडरमध्ये हा स्टॉप येत असल्याने रापा जालना आगारातील विभाग नियंत्रक यांच्यामार्फत अ, म्हणजे एस टी महामंडळाचे सर्व विभाग नियंत्रक आहेत महाराष्ट्रातील, त्यांना पत्रव्यवहार करण्यात आले की हा अधिकृत स्टॉप करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने इथे जे उपोषण करण्यात आलं होतं त्याला अ, रापा महामंडळ जालना आगाराच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन त्यांना एक लेखी आश्वासन दिले की यापुढे अ, इथे रापा महामंडळाच्या सर्व बसेस अ, रितसर थांबल्या जातील, रितसर तिकीट त्यांना देण्यात येईल प्रवाशांना व यापुढे कोणतीही अ, तक्रार तुम्हाला करण्याची संधी मिळणार नाही, असं लेखी आश्वासन त्यांना देण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने गावकऱ्यांनी उपोषण आपले मागे घेतले.
तर सर काय नाव आपलं?
माझं वैभव ज्ञानदेव पडोळे, मी रापा जालना आगार येथे कार्यरत आहे.
तर पोलिसांशी आणि आपलं काही संवाद झालेले आहे का?
हो, यामध्ये पोलिसांचंही खूप सहकार्य लाभलं आणि स गावकरी आणि उपसरपंच यांचंही सहकार्य लाभलं. त्यांनी आमच्या निवेदनाला व आमच्या आश्वासनाला अ, चांगला प्रतिसाद देऊन आपलं उपोषण मागे घेऊन हा रास्ता रोको थांबवलेला आहे.
इथून बंद करा.
किती गाड्या थांबल्यात मागं?
एक दोन काय गाडी गेले ते लहान गाडी गेले.
काय नाही, गाड्या अडवून चालली.
कसे काय
Aurangabad news.
Aurangabad news.
तुम्हाला समजतं का? अक्कल आहे का? किती गाड्या थांबल्यात मागं?
एक दोन काय गाडी गेले ते लहान गाडी गेले.
काय नाही, बस थांबत
काय नाही, गाड्या अडवून चालली.
कसे काय?
Aurangabad news.
Aurangabad news.